महायुतीचे लोकसभेचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभा घेतली. Aurangabad उस्मानाबाद नामांतर वादावर आज मुंबई हायकोर्टाने निर्णय दिला असून शहर आणि जिल्ह्याच्या नावावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सरकारवर आणि त्यांच्या कार्यावर निशाणा साधला.
याचिका फेटाळल्या याबद्दल मी तमाम संभाजीनगरकरांचं, धाराशिवकरांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थाने आज पूर्ण झालं याचं समाधान व्यक्त करतो आणि हायकोर्टाला देखील मी धन्यवाद देतो की एक मेरिटवर लोकांच्या जनभावना लक्षात घेऊन, जनतेचा आवाज लक्षात घेऊन हे जे कोणी कोर्टामध्ये गेले होते, हे कोर्टामध्ये गेलेल्यापैकी जे काही लोक आहेत हे महाविकास आघाडीचे आहेत याची देखील मला माहिती आणि आपल्यालाही माहिती आहे. त्यामुळे आज एक अतिशय मोठा निर्णय Maharashtra तल्या दोन शहरांचा झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने एक मोठी चपराक या संभाजीनगर च्या नावाला विरोध करणाऱ्यांना या निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये हे संभाजीनगरमधले सर्व मतदार इकडे यश मिळतंय आणि मी आता इकडे आलेलो आहे. कालपासून मी सभा घेतलेली आहे, त्यामुळे आता माझ्यावर टीका होईल. दोन दोन दिवस मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाण मांडून बसले. आता ठाण मांडून बसल्यानंतर मी कार्यक्रम करूनच जातो. तो करेक्ट कार्यक्रम संभाजीनगरमध्ये ज्याचा कुणाचा व्हायचा तो होईल आणि संदीपान भुमरे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने शहरात ग्रामीण भागात काम करतायत. संभाजीनगर हा शिवसेना आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांचं प्रेम या छत्रपती संभाजीनगरवर होतं आणि छत्रपती संभाजीनगरचं बाळासाहेबांवर होतं. छत्रपती संभाजीनगर हे नाव व्हावं ही बाळासाहेबांची मनापासून इच्छा होती, परंतु 2.5 वर्ष ज्यांनी सरकार चालवलं, बाळासाहेबांचा वारसा सांगणारे, बाळासाहेबांचे आणखी काय काय संपत्तीचे वारस हे सांगणारे, जेव्हा ही मुवमेंट केली, सरकारमधून आम्ही बाहेर पडलो, तेव्हा घाई गडबडीमध्ये दाखवण्यासाठी हा संभाजीनगरचा नावाचा डाव रचला, परंतु तो बेकायदेशीर होता. त्यांच्याकडे मेजॉरिटी नव्हती, मेजॉरिटी आमच्याकडे होती. म्हणून आम्ही सरकार स्थापन केल्यानंतर हा निर्णय आम्ही घेतला आणि निर्णय घेऊन त्याचा पाठपुरावा केला, केंद्राकडे पाठवलं आणि आज हायकोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलंय.
त्या त्या
हे तमाम छत्रपती संभाजीनगरकरांचा हा भव्य विजय.
कोर्टाचा
निवडणुकीसमोरच अशा पद्धतीचे निर्णय कसे येतात?
जो निर्णय आला आहे त्याचा निवडणुकींवरती परिणाम होईल आणि निवडणुकींसाठी हा निर्णय या ठिकाणी आलाय अशा प्रकारचं याचिकाकर्ते म्हणतायत आणि याचिकाकर्ते ह्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात देखील धाव घेणार आहे.
म्हणजे याचिकाकर्ते कोण आहेत? निवडणुकांशी हा संबंध जोडणारे म्हणजे आमच्या विरोधातले महाविकास आघाडी आहे. म्हणजे संभाजीनगरचं नाव संभाजीनगर होऊ नये, त्या Aurangabad जे औरंग्याचं व्हावं अशा प्रकारची त्यांची भूमिका आज स्पष्ट झालेली आहे. म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा 41 दिवस अतोनात छळ केला, अगदी घाण्याला जुंपलं, त्यांच्या डोळ्यात तापत्या शिगा घातल्या, त्यांना अंगावरची कातडी सोलली, असं हलाल केलं. त्या औरंगजेबाचं नाव या संभाजीनगरला राहावं अशा दुष्ट आणि हिंदू द्वेष्ट्यांना काय म्हणायचं होतं, काय भूमिका घ्यायची होती ते आज स्पष्ट झाले. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरची जनता ही या महाविकास आघाडीला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांची भूमिका या निर्णयामुळे समोर आलेली आहे. आणि म्हणून जनता
सर, शरद पवार असं म्हणाले की पुढच्या काळामध्ये,
ये पब्लिक है, सब जानती है. आणि त्यांचा धुव्वा या निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये, हे संभाजीनगरमधले सर्व मतदार उडवतील.
सर, शरद पवार असं म्हणाले की जे छोटे छोटे पक्ष आहेत आगामी काळात काँग्रेसमध्ये विलीन होतील असं बाकी हा म्हणजे ते स्वतःही विलीन होणार अशा पद्धतीचे संकेत की काय म्हणावं अजून?
काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात आणि शिवसेना समविचारी आहे असं सांगितलं.
तसेच संकेत त्यांनी दिलेत असं म्हणावं. मला वाटतं आज त्यांची म्हणजे पवार साहेब तर मोठे नेते आहेत, परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात. आज खरं म्हणजे उबाठाची पण काँग्रेस झालेलीच आहे, कारण काँग्रेसची बोली बोलू लागलेली आहेत, पाकिस्तानची बोली बोलू लागल्यांच्या मांडीला मांडीला लावून बसतायत. त्या हेमंत करकरे शहीद यांचा अपमान करतायत. तिकडे फारुख अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान बांगड्या भरल्यात का, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, आणि अशा लोकांच्या बरोबर गळ्यात गळे घालतायत. त्यामुळे त्यांची काँग्रेस झालेलीच आहे. त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता, काय म्हणतो त्याला आपण,
औपचारिकता बाकी आहे.
औपचारिकता बाकी आहे.
बरं, काल आदित्य ठाकरेंनी एक आव्हान तुम्हाला दिलंय, जे राज्यातले उद्योग बाहेर गेले त्यासोबत मुख्यमंत्र्यांनी येऊन माझ्यासोबत 1 to 1 आमने सामने चर्चा करावी, मी कसं सगळं घालवलं तुम्ही ते सांगतो म्हणा.
कोण आहे तो? त्याच्यासाठी आमचे प्रवक्ते आहेत ना.
2013 साली सीएम साहेब, 2013 साली तुम्ही 5 आमदार घेऊन काँग्रेस सोबत जाणार होतात असाही दावा राजन विचारेंनी केलाय.
बारामतीमध्ये काल जे मतदान झालं त्यावर
वडेट्टीवारांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला.
वडेट्टीवारांना माहित होतं का ते? वडेट्टीवार काय काँग्रेसचे अध्यक्ष होते का? तर हे माहित असतं तर ते सोनिया गांधींना माहित असेल, वडेट्टीवारला कसं माहित असेल?
असं होतं का काही त्यावेळेला?
नाही, नाही, असं वडेट्टीवारला माहित कसं पडलं? हा हवाई शोध ज्यांनी लावला आहे. खरं म्हणजे खोटारडेपणाचा जो कळस आहे हा एकनाथ शिंदे जे करतो ते जाहीरपणे करतो, खुलेआम करतो, लपून छपून हा एकनाथ शिंदे करत नाही. आणि जे करतो ते धाडसाने करतो आणि ते पूर्णपणे त्याचा मागचा पुढचा विचार न करता या Maharashtra तल्या जनतेचा विचार करून मी निर्णय घेतो.
संजय राऊत म्हणाले की माझ्या मागे ईडी आणि सगळ्या गोष्टी लागलेल्या आहेत.
अयोध्येत असताना तुम्ही संजय राऊतांना भेटून ईडी वगैरे माझ्या मागे लागले तर आपण मोदी सोबत जाऊ असं तुम्ही त्यांना म्हणाला होता असं.
म्हणाला
अयोध्येच्या हॉटेलमध्ये.
अरे बाबा, त्यांच्याबद्दल आमचे प्रवक्ते बोलतील, त्यांनी काय काय मला सांगितलेलं आहे आणि त्यांनी काय काय कुणाच्याबद्दल सांगितलेलं आहे, त्यांचे आता जे प्रमुख आहेत त्यांच्याबद्दल काय काय भाष्य केलेलं आहे ते सगळं मला माहित आहे. मी योग्य वेळी बोलतो.
सर, एक शेवटचा विचारतो, शाहू महाराजांना हरवण्यासाठी तुम्ही कोल्हापूरमध्ये 100 कोटी रुपये घेऊन.